Nashik Trimbak Road, Ved मंदिरासमोर काकतकर हॉस्पिटल जवळ commercial space, north facing entry. ही जागा बेसमेंटला आहे. स्टेअरकेस खाली स्टोरेज space. जागेचा बिल्टअप एरिया अकराशे वीस स्क्वेअर फीट. पहिली cabin, prime location, easy connectivity, office व क्लासेससाठी बेस्ट space. दुसरी कॅबिन. जुनी बिल्डिंग असल्यामुळे भविष्यात रिडेव्हलपमेंट होईल, त्यामुळे इन्व्हेस्टमेंटसाठी चांगले प्रपोजल आहे. Office cabin. जागेची ऑफर सत्तर लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Jagannath properties nine two two five one one seven one zero six.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.